नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी मस्त अशी चमचमीत मटार आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतात. खायला अगदी स्वादिष्ट आणि मस्त चमचमीत लागते. इथं आपण ना मटार आधी वाफवून घेणार आहोत ना बटाटा आधी शिजवून घेणार आहोत. बस वन पॉट डिश आहे. जास्त पसारा न करता एकदम सोप्या पद्धतीनं ही भाजी लगेच बनवून तयार होते. सुरुवात करूयात. मी इथे चार मध्यम साईजचे बटाटे ह्या पद्धतीने असे पील करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. काय पडू नये म्हणून मी ते पाण्यात ठेवलेत. इथे मी चार बटाटे घेतलेत आणि सोबत एक वाटी ताजे वाटाणे घेतलेत. सध्या मार्केटमध्ये छान वाटाण्याच्या शेंगा मिळत आहेत, त्याच मी ताजा इथं वाटाणा घेतलेला आहे, मटार घेतलेला आहे. आता बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर बटाट्याच्या फोडी करताना ह्या पद्धतीने मी असा बटाटा अर्धा कट करून घेतला आहे. नंतर ह्या बटाट्याला मध्ये एक चीर देऊन थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. त्याचे फक्त तीनच पार्ट केलेत मी. या पद्धतीने असं मोठ्या मोठे फोडी करून घ्यायच्यात. खूप जास्त मोठ्या पण करायच्या नाहीत आणि एकदम छोट्या पण करायच्या नाही आहेत. या पद्धतीने मी सगळा बटाटा कट करून घेते. हे बघा, इथे सगळ्या बटाट्याच्या मी छान फोडी करून घेतल्यात. ह्या पद्धतीने अशा मोठ्या मोठ्या फोडी केल्या आहेत. बटाटा कोरडा करून घ्यायचा आहे, त्यासाठी एका कॉटनच्या कपड्यावर मी बटाटा ठेवून घेते. आता मी ते एक टमॅटो घेतला आहे. आपल्याला टमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यासाठी टमॅटोच्या फोडी करून ह्या पद्धतीने मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आहे. आता याच्यासोबतच दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा देखील घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. याच्यात पाणी न घालता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. टमॅटो घातलेला आहे त्याच्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने हे बघा, मी याची पेस्ट करून घेतली आहे. आता सोबत फोडणीच्या तयारीसाठी मी इथं एक मीडियम साईजचा कांदा ह्या पद्धतीने असा बारीक कट करून घेतला आहे. कांदा शक्यतो ह्या पद्धतीने असा बारीक कट करून घ्यायचा आहे. फोडणी द्यायला घेऊयात. फोडणीसाठी आता गॅसवर मी एक कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची. कढई हलकीशी गरम झाली की याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल गरम होऊ द्यायचं हलकंसं.
तेल देखील चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये आता कोरडा करून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा कॉटनच्या कपड्यांनी कोरडा करून मगच तेलामध्ये घालायचा आहे. गरम तेलामध्ये जर तुम्ही ओला बटाटा घातला तर अंगावर तेलाची शिंतोडी उडतील, तेव्हा बटाटा कोरडा करून मगच गरम तेलामध्ये घालायचा आहे. आता गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि तेलावर बटाटा परतून घ्यायचा आहे. बटाटा एकसारखा हलवत राहायचा, म्हणजे तेलावर बटाटा एकसारखा फ्राय होईल. एक सात आठ मिनिटातच बघा बटाट्याला ह्या पद्धतीने असा हलकासा सोनेरी रंग यायला लागतो. बस ह्या स्टेजला आता बटाटा आपल्याला काढून घ्यायचा आहे. झाडीच्या मदतीने मी बटाटा काढून घेते. गॅस एकदम कमी केला आहे.
बटाटा इथे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आता कुक झालेला आहे. बटाटा काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला पुढची फोडणी देऊन घ्यायची आहे. याच्यात आता तेल ॲड करायची गरज नाही आहे. गॅस कमी करायचा आहे. तेल आता इथं गरमच आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी एक तेजपत्ता घालून घेते. सोबत एक दालचिनीचा तुकडा घालून घेते. एक इंच दालचिनीचा तुकडा आहे. दोन लवंग आणि दोन इलायची देखील मी सोबत घालून घेते आहे. घातलेले खडे मसाले हलकेसे फ्राय होऊ द्यायचे आहेत. हे बघा, आता लवंग इलायची हलकीशी फुलायला लागली आणि त्यांचा स्मेल पण खूप छान यायला लागला आहे. बस ह्या स्टेजला त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. फोडणीमध्ये मसाले घालताना गॅस एकदम कमीच ठेवायचा, त्याच्यामुळे काय होतं ना, मसाले जळत नाही, फोडणी छान बसते आणि भाजीचा स्वाद जो आहे तो खूप छान येतो. जिरे मोहरी आता चांगले फुललेत. आता पाव टीस्पून हिंग घालून घ्यायचे. हिंग जळू नये म्हणून लागलीच थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची, म्हणजे हिंग जळणार नाही. गॅस कमीच आहे. हलवून घ्यायचं आहे. आता बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा शक्य तेवढा बारीक कट करायचा आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम केली तरी देखील चालणार आहे. मध्यम आचेवर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंग होईपर्यंत परतायचा आहे. हे बघा, आता कांद्याला मस्त गुलाबी रंग यायला लागला आहे. लो टू मीडियम आचेवरच मी कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तयार केलेली जी पेस्ट आहे टमॅटो, अद्रक लसणाची आणि कोथिंबीरची, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनिटांसाठी परतून घेतलं की गॅस आता एकदम कमी करायचा आणि याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. ज्याच्यामध्ये मी इथं अर्धा टीस्पून हळद घेतली आहे, एक टीस्पून कांदा लसूण मसाला घालायचा आहे, एक टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घ्यायचं आहे. हे फक्त रंगासाठी आहे, तिखट नाही आहे आणि कलर खूप छान येतो. एक आणि अर्धा म्हणजे दीड टीस्पून धने पावडर घालून घ्यायचं आहे, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि पाव टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता मसाले खाली लागू नयेत किंवा जळू नयेत म्हणून याच्यामध्ये मसाल्याचं थोडंसं पाणी मी घालून घेते, साधारणतः एक दोन तीन टेबलस्पून. आता कमी गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कढईने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, मसाल्याला ह्या पद्धतीने असं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये हिरवा वाटाणा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सोबतच मगाशी फ्राय करून घेतलेला बटाटा देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कमी गॅसवर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला बटाट्याला आणि वाटाण्याला चांगला कोट झाला पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. इथून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मसाला बटाट्याला आणि वाटाण्याला छान कोट झाला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना शक्यतो गरम पाणीच घालायचं, त्याच्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजीची टेस्ट देखील छान होते. सोबत मसाल्याचं पाणी देखील मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मी इथं पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे.
एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आता. आता याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या अशी उभी चीर देऊन घालून घेतले. याच्यामध्ये ह्या पद्धतीने अशी हिरवी मिरची घातली ना, मिरचीचा फ्लेवर खूप छान भाजीमध्ये उतरतो. आता गॅस मोठा केला आहे, एक उकळी काढून घ्यायची आहे. अशी चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक सात आठ मिनटासाठी भाजी चांगली शिजू द्यायची आहे. साधारणतः एक सात आठ मिनटं झालीत, एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. मस्तच, तुम्ही एकदा बघू शकताय भाजीला तरी किती छान आली आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. आता तुम्हाला भाजीची टेस्ट आणखीन छान एनहान्स करायची असेल त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. आणि सोबत बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. इथं आपली मटार आणि बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. बघितलं बनवायला किती सोपी आहे, तुम्ही बघू शकताय भाजी कसली चमचमीत मस्त अशी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकतात. एकदा नक्की करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.